Hi friends, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की काल होतं माझ्या वेदूचा बर्थडे. तर तिच्या बर्थडेच्या दिवशी माझं सकाळी सात ते बारापर्यंतचं रुटीन कसं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तिला वाढदिवसाच्या दिवशी कुठल्या मंदिरात घेऊन गेली हे बी तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. आणि तुम तुम्हाला मी स्वामींचं जे केंद्र आहे जळगावचं ते आज मी पूर्ण दाखवणार आहे की ते तिथं कुठल्या कुठल्या देवांची स्थापना केलेली आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणींनो. तर आता फटक्यात चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि काल पाऊस पडलेला होता खूप, तर मग म्हटलं चला स्वच्छ असं धुवून घेऊ सगळं, झाडून काही फायदा नव्हता. तर आणि तिथं आता स्वच्छ धुवून घेतलं, पाणी पण आलेलं होतं काल, पाण्याची पण गडबड होती खूप, मग तिथे धुवून घेतलं. मग नंतर घरात आले, भांडे वगैरे लावून घेतले. मग म्हटलं चला कपडे पण भिजत टाकून देते, बेसिंग वगैरे पण घासून घेते म्हटलं, असा विचार केला. मग आता घर वगैरे झाडून घेते. मग घर झाल्यानंतर पोछा पण मारायचा आहे, कारण म्हटलं सकाळी सगळे काम आवरून घेऊ, मग संध्याकाळी कसे पाहुणे वगैरे येतील, मग जमत नाही. पाहुणे काय आम्ही जास्त काही कोणी बोलवलेलं नव्हतं, माझे मम्मी पप्पा होते आणि माझे नणदबाईच होत्या. कारण पहिला बड्डे तिचा जरा मोठा झालेला होता, म्हटलं चला दुसरा काही छोटाच करू म्हटलं घरातल्या घरात. आणि आता इथे पटक्यात पोछा वगैरे मारून घेते. मग पटक्यात अजून मंदिरात पण जायचं आहे तिला घेऊन, ती अजून उठलेली नाही, झोपलेलीच होती. तर म्हटलं चला पटापट काम आवरून घेऊ, ती झोपलेली तोपर्यंत. मग इथे सगळं पुसून वगैरे घेतलं, सगळं सगळं सकाळीच आवरून घेतलं. मग संध्याकाळी कसं घरीच डेकोरेशन पण करायचं होतं मला. मी बाहेर काही डेकोरेशन करत नाही, मी घरीच डेकोरेशन करत असते, आपलं जसं साधं सिंपल. तर घरीच डेकोरेशन करायचं होतं, म्हणजे संध्याकाळी खूप धावपळ होती. तर मग काल आम्ही वेदूला सायकल पण आणली, म्हटलं चला तिला आणू म्हटलं सायकल. तर पा कशी सायकलवर बसते, तिला खूप आवडली सायकल. काल गावात गेलेले होते, काल नाही सॉरी परवा आणली तिला सायकल. परवा काय डेकोरेशनचं सामान पण आणायचं होता ना, केकचं बुकिंग पण करायची होती, ऑर्डर द्यायची होती. तर म्हटलं चला तिला सायकल पण घेऊन घेऊ. तर इथे आता आईंची देवपूजा चालू आहे, आई इथे आता पटक्यात देवपूजा करून घेतील. मग तोपर्यंत म्हटलं चला माझे कपडे पण भिजत आहे, तोपर्यंत मी इकडे आता स्वयंपाक करून घेते. तर स्वयंपाकामध्ये मला मुगाची डाळ आणि पोळ्याच करायचा आहे. तर म्हटलं चला आज साधं सकाळी साधं सिंपल जेवण करून घेऊ म्हटलं, हलकं फुलकं. तर मग इथे मुगाची डाळ आणि पोळ्या करून घेते फटक्यात.
मग परत बाकीच्या कामांना पण वेळ होतो आणि ती उठल्यानंतर मग माझे काहीच कामं होत नाही. तर इथे आता पटक्यात मुगाची डाळ शिजत टाकून देते. कणिक भिजलेली आहे, मी नंतर मग पोळ्या टाकून घेईल. तर मैत्रिणी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भाजी टाकून झालेली आहे. तर मी आता पोळ्या करायला घेतलेल्या आहे. तिथे पटकन पोळ्या करून घेते. कपडे पण झालेले होते माझे, कपडे धुवून आले. मग नंतर पो स्वयंपाकालाच लागलेली होती मी. म्हटलं आता पटक्यात स्वयंपाक करून घेतले आणि तिथे तिथे गॅस ओटा पण आवरून घेते म्हटलं. मग नंतर तिथून आल्यावर वेळ झाला की मग परत ननदबाई पण येणार आहे. मग घरात पाहुणे आल्यावर मग काही सुचत नाही दुसरं काम करायला. मग परत डेकोरेशन पण करायचं होतं. तर गॅस ओटा इथे आता स्वच्छ असं आवरून घेतलेला आहे. तर तोपर्यंत माझी वेदू पण उठलेली होती. आईंनी तिची आंघोळ वगैरे करून दिली. मग मी तिला रेडी केलेलं आहे. तर ती आता रेडी झालेली आहे. तर पहा, तिला म्हटलं नमस्कार बेटा कर बेटा म्हटलं स्वामींना. मग मला नमस्कार केला, आईंना केला, तिच्या पप्पांना केला आणि मग नंतर तिला घेऊन मग मी मंदिरात निघाली. म्हटलं चला जाऊन येऊ पहिले तर. मग तिच्या पप्पांनी तिचे तिचा फोटोशूट पण केला घरच्या घरीच. फोटो काढले जात होते तिचे. म्हटलं चला एक शूट घेऊ म्हटलं तिचा पण. तर आता आम्ही तिचे फोटो वगैरे काढून झाल्यावर निघणार आहोत.
हाय का हाय हाय. तू कुठे चालली?
मंदिर.
मंदिरात चालली. बाय बोलून दे, बाय. आता मी चालली मंदिरात.
तर आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरात जाण्यासाठी. पटक्यात आता मंदिरात जातो. पाऊस पण चालू होता वरून पण. मग म्हटलं चला आज तिचा बर्थडे आहे तर मग मंदिरात घेऊन जावंच लागेल. तर आता इथे बघू शकता तुम्ही, मी पोचलेली आहे आता केंद्रां केंद्रामध्ये स्वामींच्या. तर तुम्हाला मी आता पूर्ण मंदिर दाखवणार आहे. पहा, खूप छान आहे इथे जळगावच्या स्वामींचं केंद्र. तर पहा इथे औदुंबर आहे आणि मग नंतर समोरच स्वामींचा मठ आहे. मग त्याच्यानंतर इकड इकडे जातो, पहिले गणपती बाप्पांचं दर्शन घ्यावं लागतं आणि मग नंतर बाकीचे तिथं कुलस्वामिनी आहे. मग नंतर खंडेराव. बघा इथं आता गणपती माचं दर्शन घेते, गणपती बाप्पाचं वेदू माझी.
मग इथे कुलस्वामिनींचं केलं. मग बाजूलाच खंडेराव महाराज पण होते, त्यांचं पण तिने दर्शन केलं. म्हटलं चला करून घेऊ, आपण पण केलं आणि तिने पण केलं. मग नंतर निघाले तरी ते बजरंगबली पण हो आहेत स्वामींच्या केंद्रामध्ये. मग तिथे मोरेदादांची मूर्ती स्थापना केलेली आहे आणि तिथंच महादेवांची पिंड पण आहे, तिथे पण तिने नमस्कार केला. मग आम्ही औदुंबराला एकच फेरी मारली, कारण खूप घाई होती. म्हटलं चला एक फेरी तरी मारू, पटक्यात फेरी वगैरे मारून घेतली. मग तिच्या हातानेच मला नारळ वगैरे ठेवायचं होता, मग नारळ पण घेतला आम्ही बाहेरून. तर फटक्यात असं तिने व्यवस्थित दर्शन घेतलं आज. आणि इथे कालभैरव कालभैरव अष्टक पण लावलेलं आहे आणि कालभैरवांचं मूर्ती पण स्थापन केलेली आहे इथे. तर तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर तर मग आता हे सगळे देव तुम्हाला दाखवले. तर आता मी आता मेन आलेली आहे स्वामींच्या मठामध्ये. तर आता फटक्यात स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेते, मग परत मला घरी पण जायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही किती छान असं मंदिर आहे तर स्वामींचं. तिच्या हाताने मग मी नारळ वगैरे ठेवलं. तर तिच्या हाताने नारळ आणि खडीसाखर पण ठेवून दिलेली आहे. मग म्हटलं दर्शन, मी पण दर्शन घेऊन घेतलं, तिच्या पप्पांनी पण घेतलं आणि ती पण छान असं दर्शन घेत होती. मग परत म्हटलं चला दर्शन वगैरे घेऊन आम्हाला घरी पण जायचे होते, घरी पण खूप कामं होते. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे नर्सरीमध्ये पण जायचं होतं मला, पारिजातकाचं झाड घ्यायचं होतं. म्हटलं तिचा बड्डे पण आहे आणि झाड पण लावून देऊ म्हटलं आज. तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. आणि तिचा बर्थडे कसा सेलिब्रेट केला हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. Bye friends, Shri Swami Samarth. तर आम्ही आता इथून निघाल्यानंतर नर्सरीमध्ये जाणार आहे. तर आता इथून घेतलेलं आहे झाड पारिजातकाचं, ते आज लावून देऊ किंवा उद्या वगैरे लावू, पण लावायचं.